संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी या आंदोलनासाठी मुंबईला येण्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत सोलापूर जिल्ह्यामधून सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्यामधून सुमारे 25,000 दुचाकी, चारचाकी, माल वाहतुकीचं वाहने, ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर, ॲम्ब्युलन्स घेऊन समाज बांधव मुंबईच्या दिशेने गुरुवारी 28 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मुंबईच्या दिशेने निघणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याचे माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. सरकारनं सगेसोयऱ्याची अधिसूचना काढून कायद्यात रूपांतर करण्याचं मान्य केलं होतं. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट हा अभ्यास करून लागू करण्याची भूमिका देखील सरकारनेच घेतली होती. यामुळं यामध्ये आता सरकारनंच भूमिका घेऊन हा प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. मराठा समाजाची ओबीसी आरक्षणाची मागणी असताना सरकारनं SCBC हा ओबीसी अंतर्गत प्रवर्ग म्हणून 10% आरक्षण देणं आवश्यक होतं. मात्र सरकारनं जाणीवपूर्वक ओबीसी बाहेरील घटनाबाह्य व बेकायदेशीर प्रवर्ग बनवून फसवे आरक्षण दिले. ओबीसी तरुणांवर आंदोलनात दाखल गुन्हे हे सरकारनं तात्काळ मागे घेतलेत. मात्र मराठा आंदोलकांनी ज्या त्यांच्यावरती दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याचा निर्णय झालेला असतानाही त्यांच्यावरती खटले हे भरलेले आहेत. ओबीसींना शालेय व उच्च माध्यमिक पदवी शिक्षणासाठी जवळपास 7,200 कोटी रुपये दिले जातात, तर मराठा समाजाला फक्त 200 ते 300 कोटी रुपये हे दिले जातात. अण्णासाहेब पाटील महामंडळाला 1.5 लाख तरुणांना कर्ज भेटले, मात्र ते गेल्या 7 वर्षात सध्या सरकार 4 ते 4-4 महिने व्याज परतावा देत नाही व बँका हे कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. 15 ते 16 लाख तरुणांनी 7 वर्षात अर्ज केल्यावरती 1.5 लाख लोकांना कर्जही भेटलेत, हे वास्तव्य आहे, असा आरोप माऊली पवार यांनी केलाय. मराठा तरुणांसाठी कुठेही वसतिगृह नाही, उलट ज्या ठिकाणी मराठा समाजाची मागणी आहे त्या जागा जाणीवपूर्वक ओबीसी वसतिगृहासाठी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ओबीसी विद्यार्थी सरकारी व खाजगी शाळेत 50% मध्ये प्रवेश घेतात, तर मराठा समाजाला आरक्षण मिळून देखील 100% फी ही भरावी लागते. सध्या सरकारने निधी हा अडवला असल्यानं सारथी संस्थेच्या अनेक योजना बंद असल्यानं विद्यार्थी ही अडचणीत आलेत. आयोगानं मराठा समाजाला मागास ठरवून देखील खुल्या प्रवर्गामध्ये गुणवत्तेमध्ये मिळत असलेले 9% जागा हे 10% आरक्षण म्हणून दिल्या आहेत. या उलट 33.80% समाजाला 32% आरक्षण सुरू ठेवून मराठा आणि इतर जातीवर अन्याय केला आहे. समाजाच्या विविध मागण्या ह्या तात्काळ मंजूर कराव्यात अशी मागणी यावेळी माऊली पवार यांनी केली. या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर प्रमोद पाटील, सचिन तिकटे, राजन जाधव, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे आदी उपस्थित होते.
तरी हे गेंड्याचं कातडीचं सरकार आम्हाला न्याय देत नाहीये. संविधानातलं जिथं 58 लाख नोंदी सापडल्या तरीही आरक्षण द्यायची मराठा समाजाला भूमिका सरकारची दिसत नाही. फसवं आरक्षण SEBC 10% सरकार देऊन ज्या प्रकारे मराठा तरुणांच्या भविष्याशी हे सरकार खेळतंय त्याचा निषेध. आणि आम्ही मागतोय 50%च्या आतून ओबीसीतून त्या आरक्षणाला सरकार नकार देतंय आणि 50%च्या आतून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईतून माघार फिरणार नाही. सरकारला अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही 2 दिवस त्यांच्याकडे आहेत. आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा होणारे जे काय परिणाम आहेत त्याला सरकारला सामोरं जावं लागलं आणि ते होणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार.